शुभ सकाळ. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आता सकाळचे आठ वाजले होते आणि घरातलं थोडंफार काम बाकी होतं आवरायचं, पण पहिले अंशुला आहे ना स्कूलला सोडायला चाललो होतो. तर घरी आल्यानंतर आहे ना मी सगळ्यांसाठी मस्त कॉफी आणि चहा दोन्ही फेन ठेवला होता आणि नंतर मस्त सगळ्यांनी चहा कॉफी घेतली आणि शिवला आहे ना जेवण करायचं होतं, तर शिव डायरेक्टली जेवणालाच बसला. शिवनी काही चहा कॉफी घेतली नाही, कारण की त्याला क्लासला जायचं होतं ना त्यामुळे. आणि आईंची ना एक साईडला देवपूजा पण चालू होती, तर आईंनी ना सर्व देव्हारा स्वच्छ केला होता. आज ना त्यांनी जरा देव्हाऱ्यातली साफसफाई केली.
केली.
त्यानंतर आहे ना त्यांनी देव्हाऱ्यामध्ये कलश भरून ठेवला. कलश कायम असतो आमच्या देव घरात. प्रियांका पण आल्या होत्या, मस्त मी त्यांना कॉफी दिली.
मामींनी आल्या आल्या कॉफी दिली आहे. तर त्यांच्या काल ते घमीला घ्यायला मम्मीने सांगितलं घमीला घेऊन ये मामीकडून, आम्हाला पण चकल्या करायच्या आहे ना.
त्या फक्त आमच्याकडे ना भेटायला नाही येते, फक्त काम असल्यावरच येत आहे.
नाही हो.
मला दिवसभर शूट घ्यायला जमलंच नाही, त्यामुळे मग मी डायरेक्टली संध्याकाळी स्वयंपाकाचं शूट घेतलं. तर आत्ता आहे ना संध्याकाळचा स्वयंपाक सगळं आई करणार होत्या. तर आईंनी मस्त वरण, तुरीचं वरण सगळ्यांनाच आवडतं आईंच्या हातचं. तर आई बोलत होत्या तुमच्या सगळ्यांशी, पण शिवांशूचा खूप आवाज येत होता ना मध्ये मध्ये, त्यामुळे मी म्यूट. मामा, मोठ्या ताई, सौरभ ते पण आलेले होते, तर बसले जरा वेळ आणि लगेच गेले. तर डाळ शिजली होती, तर डाळ थोडीशी उकळून घ्यायची होती, तर आईंनी ना दुसऱ्या गॅसवर लगेच डाळ उकळवण्यासाठी ठेवली होती. आणि एक साईडला आहे ना वांगे पण चिरून घेतले होते. भाजीची तयारी पण केली होती. मस्त धनं, खोबरं, आलं, लसूण, जिरे मस्त पेस्ट बनवून घेतली होती या सगळ्याची. त्याचा स्मेल खूपच छान येत होता दळल्यानंतर. आणि ते ना सगळं परतवण्यासाठी तेल पण तापत ठेवलं होतं. आणि एक साईडला ना वांगे धुवून ठेवलेले होते, ते भरले वांगे करायचे होते ना, तर थोडासा मसाला त्यामध्ये पण भरायचा होता. तर तुम्हाला पुढे दिसेलच आईंची रेसिपी.
तर आता आईंनी ना वांग्याची भाजी करून झाली होती. त्यानंतर आहे ना मी पोळ्या करायला लागले. एक साईडला बोलत पण होती आईन त्यांच्यासोबत आणि दुसऱ्या साईडला पोळ्या पण करत होती ना. आज आहे ना आम्ही ना शंभर किलोचा किस बटाटा किस केला होता. त्यामध्ये ना मी तुरटी फिरवणार होते आता, कारण की तुरटी फिरवल्यानंतर आहे ना बटाटा आहे ना काळा नाही पडत आणि किस पण एकदम व्हाईट व्हाईट होतो. बटाटा किस वेपर्स ते आम्ही ना आदल्या दिवशी चार वाजता करतो आणि मग रात्रभर पाण्यामध्ये ठेवतो. ओ भाजी छान झाली का?
एकदम भारी झाली.
आईंनी केली मस्त.
हो,
तुम्हाला आवडते ना आईंच्या हातची?
एकदम भारी. तर नवीन वाटली भाजी खायला काहीतरी वेगळं.
हा ना, वांगे खाऊन खाऊन कंटाळले असतील म्हणून. अंशू, तुला आजी जेवू घालणार आहे आज? हा, तुला आजीच्या हाताने खायचंय. शिवला काय झालं का बरं? अंशू, स्वतःच्या हाताने जेवण करायचं असतं बाबड्या. बोल,
सगळे चला जेवायला.
जेवायला बोलवते सगळ्यांना आणि सगळे जेवायला आल्यावर मग तुला तर खूप स्वयंपाक बनवावा लागल.
लक्ष्मी.
आगलं अग तुझे फॅन खूप आहे ना बाई, मग तुला किती स्वयंपाक बनवावा लागेल.
एक लाख.
अंशू मला दुपारी म्हणत होती, मम्मा तू बस ना, मी सगळं काम आवरते. हा अंशू खूप मोठी झाली बरं का आता.
पाणी.
शिवला पण पाणी पाहिजे.
एवढं काय तिकीट लागत रे तुला?
तर आता आईन मी पण जेवण करायला बसले.
अय्यो.
शिवचे पप्पा त्यांचं जेवण झालंय आणि आता आईन मी जेवण करते. आई अंशूला आहे ना जेव घालते. आज खूप लाडात आली ती, स्वतःच्या हाताने जेवण करती, पण आज तिला आजीच्या हाताने जेवण करायचं होतं.
म्हणून मग ती सगळ्यांनी जेवण करायला या.
सगळ्यांनी जेवायला.
अंशुनी सगळ्यांना जेवण करायला बोलवले, सर्वांनी जेवण करायला या. संध्याकाळी ना सकाळच्या खीरपापड्यांसाठी साबुदाणा भिजत टाकला होता मी. आजचा व्हिडिओ इथे संपवते. Bye bye.